नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं नाव आणि इथलं पूर्ण पत्ता सांगा.
माझं नाव आहे रायभान तुकाराम सोनवणे.
ओके.
राहणार गंगापूर, तालुका जिल्हा संभाजीनगर.
ओके, म्हणजे आज आपण गंगापूर तालुक्यामध्ये आहोत.
हो.
बरोबर.
हो.
ओके, तर हा जो ऊस पाहतोय आपण, किती महिन्यात झालेला आहे सर हा ऊस?
हा 1 जानेवारीची लागण आहे.
1 जानेवारीची लागण आहे.
हो.
बरोबर. ओके, आता ह्याला काय काय नियोजन केलं होतं आपण सुरुवातीपासून?
पूर्ण तुमचं कृषी अमृत पूर्ण किट वापरलेली.
म्हणजे जे कृषी अमृत RNPH आणि जे SSM हे सर्व जे काही बेसल डोस आहे तो वापरलेला आहे.
RNPH. हो. हो, पूर्ण बेसल.
ओके, तुम्ही किती वर्षापासून मागे ऊस शेती करताय सर?
मी 5 वर्षापासून.
मागच्या 5 वर्षापासून शेती करताय.
हो.
बरं, आता हे जे काही ऊसासाठी हे आपण पहिल्याच वर्षी वापरलं, बरोबर?
हो हो.
ओके, म्हणजे अनुभव हा नवीनच आहे आपल्याला.
हो हो.
तर तुम्हाला काय म्हणजे 5 वर्षामधला तो बदल आणि हा जो बदल आहे ह्या काय तफावत तुम्हाला काय जाणवतो सर?
रासायनिक खतापेक्षा याच्यात फार ऊसाला बदल झालेला आहे.
बर.
तर याचे एकदम चांगला रिझल्ट आहे.
बर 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 ओके. आता जर आपण पाहतो एवढी जर शेतकऱ्यांची जर ऊस झाली आणि आता जर पावसाळा जर बघितलं तर लगेच पिवळे पडले दिसतात.
हो हो.
पण आपण पूर्ण हे किती 3 एकराचं क्षेत्र आहे ना?
हो, क्षेत्र आहे, हो.
बरं, हे कुठंही जर आपण बघितलं तर कुठेही पिवळं दिसणार नाही तुम्हाला, पूर्ण हिरवेगार आहे.
पूर्ण नाही नाही, हो.
ओके, बाकी दरवर्षी तुम्हाला काय समस्या येतात म्हणजे ज्यावेळी केमिकलमध्ये वापरत होते त्यावेळेस?
केमिकल आता रोग पडतो.
हा, म्हणजे जास्त करून ह्याला तांबेर राहतो, तांबेर रोग हा पडतोच.
हा, तांबेर राहतो. एक पांढरा रोग पडतो तो मावा हा पडतो.
हा जो मावा राहतो, बरोबर.
आता तुम्हाला मावा खूप दिसणार नाही याच्यावर, याच्यामुळं पाहायला भेटत दिसणार नाही.
हा बरोबर, कुठं पाहायला पण भेटत नाही आपल्याला. ओके, कारण की बघा तुम्ही जे काही पोषण दिलं ते जमिनीतून दिलं, जेवढं तुम्ही जमीन स्ट्रॉंग केली तेवढी तुमचं पीक पण स्ट्रॉंग दिसलेलं आहे.
हो, जमीन तेव्हा पीक स्ट्रॉंग झालं.
ओके, बरं, आणि दरवर्षी काय उत्पादन भेटतं सर तुम्हाला अंदाजे रासायनिकवरती?
रासायनिक मिळत होतं 40-45.
बरं, 40-45 पर्यंत.
हो.
ओके, आणि आता ह्याचं काय टार्गेट ठेवलं आपण?
आता माझं मी 70-75चा ॲव्हरेज आराम देतो.
70-75 असंही आपण काढू.
हो हो.
ओके, बरं, आणि तुमच्या भागामध्ये काय ॲव्हरेज आहे आता सध्या?
आमच्या हा सरासरी 40 ते 50.
40-50 जास्त झालं, ह्याच्यावर काही निघतच नाही.
हो, याच्यावर नाही.
बरं, म्हणजे या भागामध्ये आपण एक नंबर प्लॉट राहणार आहे आता.
हो हो.
बाकी तर फुटवे असतील, सुरुवातीपासून फुटवे मर असतील, हे काय फरक दिसतो का तुम्हाला?
फुटवे चांगले, याला मर वगैरे काही नाही आहे फुटव्याला.
हा, म्हणजे शेवटपर्यंत जो फुटवा निघाला तो,
पूर्ण पूर्ण ऊस बाहेर निघाला तो पूर्ण तयार झाला.
हा म्हणजे आपण जर बघितले साईज असेल किंवा ह्याच्यावरचं जे स्ट्रक्चर म्हणतो आपण, हे बघा, हे पूर्ण क्लस्टर आलेले, आणि हे असं एकच नाहीये तर पूर्ण प्रत्येक जो फुटवा आहे तो हीच साईज आहे.
हो हो, ही साईज पूर्ण साईज सगळी सारखी आहे.
हे पहा, हो, आणि जर याचे फुटवे मोजले तर बघा 1 2 3 4 5 6,
8 ते 10 फुटवे.
हा 6 ते 10 पर्यंत हे फुटवे ऑल ओव्हर ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसत आहेत.
हा, फुटवे. हो.
ओके, चालेल. तुम्ही इथल्या भागातील शेतकऱ्यांना काय सांगाल?
सगळं सांग, हे खत वापरावं म्हणून.
वापरलं पाहिजे.
हा, वापरलं पाहिजे, सगळ्यात सांगितलेलं आहे.
ओके, म्हणजे जेणेकरून तुमचं ॲव्हरेज वाढेल, त्यासोबत माती सुपीक होईल.
हो हो हो.
ओके, धन्यवाद.